नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय तीन मोठ्या समाजाचे आंदोलनं चालू आहेत. एक बंजारा समाजाचा असेल, एक वंजारी समाजाचा असेल आणि धनगर समाजाचा. तिन्ही समाजाच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला ST मध्ये आरक्षण भेटावे, ST या विभागातून आरक्षण भेटावं. यासाठी गेल्या अनेक दिवसापासून तिन्ही समाजाकडून मोठे आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, उपोषणं होत आहेत. मग बंजारा समाजही यामध्ये मागे नाहीत. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामधून मध्ये अनेक मोर्चे बंजारा समाजाच्या बांधवांकडून निघत आहेत. याच आपल्यासोबत याच अनेक शहरामध्ये मोर्चे झाल्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा मोर्चा होणार आहे. याचबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत बंजारा समाजाचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब. सर, काय सांगाल, आता बंजारा समाजाची पुढची भूमिका काय असणार आहे?
खरं म्हणजे या 17 तारखेला, 17 ऑक्टोबरला आम्ही दिवाळीच आपल्या आझाद मैदान नाही, आपले शिवाजी पार्क दादरला मनवायचं आम्ही जाहीर केलं होतं आणि त्याची पूर्ण तयारी पण झाली होती. कारण हे सुद्धा दिवाळीपूर्वी याचं कारण असं की दिवाळीच्या नंतर आपले सगळे ते कामगार आहे, ऊसतोड कामगार, ते ऊसतोडीला जातील या अंदाजाने आम्ही ही तारीख घेतली होती. परंतु आता काही अपरिहार्य कारणामुळे हे पुढे ढकलण्यात आलेलं आहे आणि 16 तारखेला पोहरादेवी येथे बैठक आहे आणि या बैठकीमध्ये पुढच्या लवकरच, म्हणजे फार दूर नाही, 15 तारखेच्या आत पुढच्या महिन्याच्या ही तारीख निश्चित होईल आणि तारीख ठरल्यानंतर जबरदस्त असं शिवाजी पार्क आम्ही ते भरून दाखवू. आणि ज्या पद्धतीने आपण बघितले मोर्चे झाले, म्हणजे एवढं उत्स्फूर्तपणे मोर्चे झाले की मला कधी तुलना करतो मी मराठा समाजाच्या मोर्चापेक्षाही जास्त मोर्चे मोठे झाले असं मला काही हरकत नाही आहे. कारण आता लोकांना आस लागलेली आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे, शेड्यूल ट्राईबमधून आरक्षण पाहिजे, अशा प्रकारची आस या ऊसतोड कामगारांना सुद्धा लागलेली आहे. आणि या निमित्ताने माझं आव्हान आहे की आमच्या ऊसतोड कामगारांना जे कोयते तुम्ही आता आपला मोर्चा जो होणार आहे दिवाळीच्या नंतर, तर दिवाळीच्या नंतरचा मोर्चा जो दिल्ली मुंबईला होईल तो झाल्यानंतरच तुम्ही कोयता हातात घ्यायचा आहे, तोपर्यंत कोणी साखर कारखान्याकडे जाणार नाही, अशी आपल्या सगळ्या बंजाराच्या वतीने किंवा आपल्या सगळ्या ऊसतोड कामगारांना आम्ही आवाहन करतो.
सर, आपण बघताय की अनेक मोर्चे वगैरे झाले ते आणि आता निवडणुका आहेत, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर अवघ्या एक 2-3 दिवसामध्येच निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मग या याच्यामध्ये या आरक्षणाच्या मागणी ही पूर्ण केली जाईल निवडणुकीच्या अगोदर असं वाटतंय का तुम्हाला?
निवडणुकीच्या आधी म्हणजे आमची मागणी फार मोठी 2 दिवसात होण्यासारखी आहे, कारण आम्ही ऑलरेडी शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये 35 नंबरवर आहोत. एक दुरुस्ती करायची आहे छोटीशी, ती एका दिवसात पण होऊ शकते. ज्या ते आमचे मोदी साहेब एका रात्रीत कुठलाही आयोग नाही, रिपोर्ट नाही, काही नाही, 10% आरक्षण देऊ शकतात. आणि आमच्या तर अनेक आयोगाचे रिपोर्ट आणि हैदराबाद गॅजेट काय असे कितीतरी गॅजेट, म्हणजे मला वाटते 10-15 गॅजेट आहे आणि प्रत्येक पुस्तकामध्ये पाना पानामध्ये लिहिलेलं आहे, इंग्रजांनी लिहिलेलं आहे, आम्ही नाही लिहिलं. तर त्या ठिकाणी असं लिहून ठेवलेलं आहे की बंजारा समाज ट्राईब आहे आणि बंजारा लमाणी एकच आहे. जसं कुणबी मराठा एकच असल्याचं आपण ते बघितलं हैदराबाद गॅजेटमुळे त्यांना त्याच्यामुळे त्यांना आरक्षण मिळायला लागलं कुणबीचे सर्टिफिकेट. आम्हाला सुद्धा शेड्यूल ट्राईबचे सर्टिफिकेट त्याच आधारावर मिळालं पाहिजे, ही आस आमच्या सगळ्या गोरगरिबांना लागलेली आहे. मला विश्वास आहे की सरकार आणखी काही गोष्टी माझ्याकडे, आणखी आमच्याकडे पुरावे आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे याच्यापूर्वी 1967, 1971 आणि 1976 असं वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना 3 वेळा बिल आलेलं आहे. बिल आलं आहे याचा अर्थ असा आहे की कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल होतं ते, आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जे पुरावे लागतात ते सगळे पुरावे झाल्यानंतरच दिले शेवटी. आणि शिवाय त्या ठिकाणी जेव्हा चर्चा झाली लोकसभेमध्ये तर त्यावेळेस असं कोणीतरी असा विनंती केली की यांची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी बसून त्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीला सांगावं की पूर्ण देशभर फिरून आपण बंजारा समाज नेमका शेड्यूल टाईपच्या क्रायटेरिया फुलफिल करतो का, अशा प्रकारची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी पण बसली होती. त्याच्यामध्ये 15-20 आमदार खासदार जे आहेत ते सर्वपक्षीय असतात, त्या सगळ्यांनी मिळून रिपोर्ट दिलेला आहे. आणि म्हणून 71 आणि 76ला जेव्हा परत बिल आलं तर त्यावेळेस तो पुरावा आहेच, तर ते बिल अजून पेंडिंग आहे, ते बिल काढायचं आणि पास करायचं. आणि शिवाय याच्याशिवाय प्रेसिडेंटियल ऑर्डर काढू शकतं राष्ट्रपती या बंजारा समाजाला STचं आरक्षण देऊ शकतात.
खरं खरं तर कायद्यानुसार राष्ट्रपतींच्या हातामध्येच आहे ST मधून आरक्षण देण्यासंदर्भात. मग आता मोर्चे जे निघतात ते महाराष्ट्रात निघतात, राज्य सरकारच्या विरोधात निघतात. मग आता पुढे राष्ट्रपतींच्या हातात मंजूर करणं हे आरक्षण देण्याचं त्यांच्या हातात आहे. मग आता त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
अर्थात मुंबई झाल्यानंतर आम्ही दिल्ली कूच करणार आहोत, दिल्ली. आणि समाज सगळीकडे आमचा, म्हणजे अगदी मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली. तर आम्ही हा इश्यू आता पूर्ण देशभर नेणार आहोत, कारण आता महाराष्ट्रातच नाही तर देशातील बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे शेड्यूल ट्राईबचं, ही आमची मागणी राहणार आहे. आणि दिल्लीसुद्धा आम्ही हादरून सोडल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षणासाठी आम्ही मुंबईच काय दिल्लीकडे सुद्धा कूच करू आणि दिल्लीमध्ये जाऊन आम्ही समाजाला आरक्षण मिळवून देऊ, बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देऊ, अशी घोषणा हरिभाऊ राठोड यांनी केली आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story dot com, Mumbai.